नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक मुक्त विद्यापीठाच्या परीक्षेचं हॉल तिकीट या ठिकाणी उपलब्ध झाले आहे. ती डाउनलोड करण्याची प्रोसेस आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी यावर्षी फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतले आहे, बघा मी काय म्हणतोय, ज्या विद्यार्थ्यांनी यावर्षी फर्स्ट इयरच्या वर्गामध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे, जसं की M.Com first year, MA first year, B.Com first year, अशा विद्यार्थ्यांनी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या प्रक्रियेनुसार हॉल तिकीट डाउनलोड करावे. किंवा ज्या विद्यार्थ्यांचं जे PRN number आहे जे 25ने सुरुवात आहे, बघा ज्या विद्यार्थ्यांचं PRN number 25ने सुरुवात आहे त्या विद्यार्थ्यांनी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या प्रक्रियेनुसार आपले हॉल तिकीट डाउनलोड करावे. बघा, सर्वप्रथम गुगलमध्ये या ठिकाणी सर्च करा YCMOU यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र open university Nashik. यामध्ये बघा पहिली जी लिंक दिसणार आहे तुम्हाला, पहिली जी लिंक दिसणार आहे ह्या लिंकला क्लिक करा. हे विद्यापीठाचं ऑफिशियल वेबसाईट आहे, या लिंकला क्लिक करा. ह्या लिंकला क्लिक केल्यानंतर आता आपल्यासमोर अशा प्रकारचा हा विंडो ओपन होईल. यामध्ये तुम्ही बघू शकता, बघा उजव्या बाजूला ह्या ठिकाणी university log in, student log in आणि कॉलेज लॉग इन हे तीन ऑप्शन आपल्याला दिसत आहेत. तर या ठिकाणी आपण स्टुडंट लॉग इनला क्लिक करा. स्टुडंट लॉग इनला क्लिक केल्यानंतर आता आपल्यासमोर हा पेज ओपन होईल. यामध्ये बघा ज्या विद्यार्थ्यांचं PRN number 25ने सुरुवात आहे, बघा म्हणजेच यावर्षी ॲडमिशन घेतलेले विद्यार्थी जे शैक्षणिक वर्ष 25-26मध्ये फर्स्ट इयरच्या वर्गामध्ये शिकत आहेत, अशा विद्यार्थ्यांनी ह्या लिंकला क्लिक करावे. बघा ह्या लिंकला क्लिक करा. ह्या लिंकला क्लिक केल्यानंतर आता आपल्यासमोर अशा प्रकारचा हा लॉग इनचा विंडो ओपन होईल. या ठिकाणी बघा PRN number टाकायचा आहे, आपला जो PRN number आहे तो PRN number टाकायचा आहे आणि त्यानंतर डेट ऑफ बर्थ. बघा डेट ऑफ बर्थ टाकताना काय करायचं आहे, आधी महिना, दिवस आणि मग वर्ष. म्हणजे समजा 10 मार्च 2000 डेट ऑफ बर्थ असेल तर कसं टाकायचं बघा, उदाहरण तुम्हाला मी सांगतोय. 10 मार्च 2000 हा आपला डेट ऑफ बर्थ आहे. तर अगोदर या ठिकाणी टाकायचं MM म्हणजे 03, 03 अगोदर टाका, महिना आधी टाका, त्यानंतर दिवस आणि त्यानंतर आपला वर्ष. अशा पद्धतीने डेट ऑफ बर्थ टाकून या ठिकाणी लॉग इन करा. आता लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा हा विंडो ओपन होईल. यामध्ये तुम्हाला इकडे तुमचं नाव दिसेल, इथं सीट नंबर असेल आणि इथं डाउनलोड करण्यासाठी जी एक ॲरो दिसतोय ह्या ॲरोला क्लिक करा, आपलं हॉल तिकीट या ठिकाणी डाउनलोड होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक या विद्यापीठाच्या परीक्षेचं हॉल तिकीट डाउनलोड करण्याची जी प्रोसेस आहे त्याविषयी माहिती बघितली. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.